शंभरी गाठलेल्या टोमॅटोचे भाव या आठवड्यामध्ये खाली उतरलेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये घाऊक बाजारात साठ ते सत्तर रुपये किलो झालेला टोमॅटो किरकोळ दरात नव्वद ते शंभर रुपयापर्यंत पोहोचला होता. परंतु महाराष्ट्रात झालेला पाऊस यामुळं टोमॅटोची गुणवत्ता घसरलेली असल्यामुळं टोमॅटोला सध्या भाव मिळत नाहीये. पावसामुळं ग्राहक देखील कमी झाले असल्यानं टोमॅटोचा भाव घाऊक मार्केटमध्ये वीस ते पंचवीस रुपये किलो या दरानं विकला जात असून किरकोळमध्ये हाच दर पन्नास ते साठ रुपयांवर आलेला आहे. सध्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्रातून आणि कर्नाटकमधील टोमॅटो येत आहेत.
काय सांगाल, सध्या तर टोमॅटोची स्थिती काय? कारण टोमॅटो किरकोळ मार्केटमध्ये शंभर पर्यंत गेले होते, आता एपीएमसी मार्केटमध्ये टोमॅटोचे भाव काय?
अ, विषय असा आहे की अ, सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, त्याच्यामुळं जे अ, टोमॅटोच्या क्वालिटीवर जो परिणाम झाला आहे त्याच्यामुळं अ, मालाची प्रत खालवलेली आहे. आता सध्या एपीएमसीमध्ये पुण्याच्या सासवड भागामधून, सांगलीच्या विटा एरियामधून, त्याच्यानंतर अ, आपल्या कर्नाटक राज्यातल्या बेंगलोरमधून पण माल येतोय, कोलारमधून माल येतोय. त्याच्यामुळं आवक अ, बऱ्या प्रमाणात आहे, पण पावसामुळे रस्त्यावर गिराईक होत नाहीये. सो त्याच्यामुळे इथं मा मालाचा उठाव कमी आहे, त्याच्यामुळे मग कमी भावामध्ये द्यावा लागतोय. त्याच्यात पावसामुळे पण मालाची गुणवत्ता कमी झाल्यामुळं अ, दोन दिवसामध्ये मार्केट एकदम खूप झपाट्यानं खाली आलेलं आहे.
अं, मागच्या आठवड्यात किती पर्यंत गेले होते?
अ, मागच्या आठवड्यामध्ये अगदी शनिवारपर्यंत टोमॅटोचे दर हे अ, पन्नास ते साठ पर्यंत होते. अ, इथले जे होलसेलचे भाव आहेत ते, आणि किरकोळमध्ये म्हणजे जो आपण अ, बाहेर घेतो किरकोळ भाव ते अगदी ऐंशी ते शंभर, म्हणजे जसं मालाची प्रत असेल तसे ऐंशी ते शंभर किरकोळचे भाव होते. आज अशी परिस्थिती दोन दिवसामध्ये तेच साठ पन्नास साठ विकत होते, त्याच टोमॅटोचे भाव आज वीस ते पंचवीस रुपये इतके इतकेपर्यंत खाली आलेले आहेत. आणि आता अ, होल किरकोळचा जर विषय घेतला तर अगदी तीस पासून चाळीस रुपये जास्तीत जास्त विक्री आहेत आता सध्याला.
मालाची आवक कशी आहे सर?
मालाची आवक स्थिर आहे, म्हणजे ठीक आहे, म्हणजे जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय आहे आता सध्याला. फक्त मालाच्या गुणवत्तेवर पावसामुळे परिणाम झालेला आहे.
नाव काय?
माझं नाव गणेश आनंद जाधव. अं, आमचा दुकान.